भरपूर विद्यार्थी सी ई टीसाठी अप्लाय करत आहे आणि सी ई टीचा फॉर्म फिलअप करताना जेव्हा रजिस्ट्रेशन करतोय आपण, तर त्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंगला फर्स्ट नेम आणि सेकंड नेम विचारण्यात आलेला आहे आणि नंतर तुम्हाला लास्ट नेम विचारण्यात आलेला आहे. फर्स्ट नेम म्हणजे तुमचं नाव, सेकंड नेम म्हणजे तुमच्या वडिलाचं नाव आणि लास्ट नेम म्हणजे तुमचे सरनेम. ह्या क्रायटेरियाने आपण आपले अर्ज भरत आहे. परंतु त्यामध्ये नंतर जेव्हा आपण फॉर्म फिलअप करतो सी ई टीचा, त्यामध्ये तुम्हाला जे तुमचे नाव आहे ते as per S S C मार्कशीटमध्ये match होत नाही आहे किंवा बारावीच्या मार्कशीटनुसार मॅच होत नाही आहे. तर यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येत आहे की आमच्या फॉर्ममध्ये मिस्टेक झालेली आहे का. तर यामध्ये तुमचे सर्व डाऊट्स आपण क्लिअर करणार आहे. सी ई टी डिपार्टमेंटला याबद्दलची एक कंप्लेंट करण्यात आलेली आहे आणि त्या कंप्लेंटवर सी ई टी डिपार्टमेंटने नेमकं काय म्हटलेलं आहे की तुम्ही भरलेल्या फॉर्ममध्ये चूक झालेली आहे किंवा तुम्ही भरलेल्या फॉर्ममध्ये चूक झालेली नाही आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सी ई टीबद्दल संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, जेणेकरून संपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. तर बघू शकता यामध्ये एक तिकीट जनरेट केली होती, तिकीट नंबरसुद्धा बघू शकता तुम्ही आणि तिकीट क्लोज झालेली आहे नॉर्मलमध्ये. यामध्ये विद्यार्थ्याचे नावसुद्धा आहे ज्या विद्यार्थ्यांनी कंप्लेंट केलेली होती आणि तुम्ही बघू शकता की तिकीटसुद्धा हे चार ते पाच दिवसा अगोदरची आहे. तर यामध्ये तिकीट नंबर पण आहे, सर्व अपडेट दिलेले आहे, आपण कोणतीही अपडेट लपवलेली नाही आहे, संपूर्ण अपडेट तुम्हाला दाखवतोय. आणि यामध्ये नेमका काय प्रॉब्लेम होता बघू शकता. तर क्वेरी बघा काय होती, तर modify oblique change name of the candidate, म्हणजे नावामध्ये बदल आहे तो चेंज करायचा आहे. तर यामध्ये डिटेल्समध्ये क्युरीमध्ये विद्यार्थ्यांनी काय लिहिलं बघू शकता. Candidate name as per S S C H S C is filled incorrect. उदाहरणार्थ Gaurav Sheshrao Pande, I want to edit my correct candidate name as per S S C H S C marksheet, Pande Gaurav Sheshrao. कारण जे विद्यार्थी महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये शिकत असेल त्यांचे नाव या प्रकारे येते, स्टार्टिंगला तुमचे सरनेम येते आणि जेव्हा तुम्ही फॉर्मला अप्लाय करत आहे त्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंगला तुमचं नाव येत आहे, जसे की गौरव म्हणून. या प्रकारे तुम्हाला अडचण जात आहे. तर यामध्ये सी ई टी डिपार्टमेंटनं नेमकं काय सांगितलेलं आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर बघू शकता की सी ई टी डिपार्टमेंटने यामध्ये काय रिप्लाय दिलेला आहे. तर dear candidate, please enter the first name, middle name, last name as per your S S C H S C marksheet. The sequential order of the name will not be issue as long as mismatch the photo I D proof and does not have any spelling error. म्हणजे तुम्ही जे नाव यूज करत आहे त्या नावामध्ये कोणतीही अडचण नाही आहे. तुम्ही यामध्ये फर्स्ट नेम, सेकंड नेम म्हणजे मिडल नेम आणि लास्ट नेम यूज करू शकता एस एस सी मार्कशीटवरून. फक्त जो सिक्वेन्स आहे तो sequence order of the name will not be an issue, म्हणजे तुम्ही जे सिक्वेन्स आहे जो सिक्वेन्सबद्दल आपला जो इश्यू आहे, जसं की सरनेम मग फर्स्ट नेम आणि लास्ट नेम, तो आणि किंवा मग बाकी काही विद्यार्थ्यांमध्ये जसं की नाव फादरचे नेम आणि आडनाव अशा प्रकारे येत आहे. तर तुम्ही लिहिलेल्या फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे अशाबद्दल सी ई टी डिपार्टमेंटने सांगितलेलं आहे. तर तुम्ही जेही नाव यूज करत आहे ते नाव बरोबर आहे. फर्स्ट नेम तुमचं नाव, सेकंड नेम वडिलाचं नाव आणि लास्ट नेम म्हणजे तुमचे सरनेम. तर जेही विद्यार्थी फॉर्म भरत आहे त्यांचं सेम तसंच येत आहे की तुमचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव, तरी याला प्रॉब्लेम नाही आहे अशाबद्दल सी ई टीने सांगितलेलं आहे. सी ई टीने एवढंच म्हटलेलं आहे की तुमच्या फोटो I D प्रूफला ते नाव मॅच व्हायला पाहिजे. जेव्हा तुम्हाला एंट्री मिळणार आहे, जेव्हा तुमचा एक्झाम होणार तेव्हा तुम्हाला एंट्री मिळेल, त्या एंट्रीमध्ये तुमचे नाव मॅच व्हायला पाहिजे अशाबद्दल खुलासा सी ई टी डिपार्टमेंटने केलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी याबद्दल टेन्शन घ्यायचं नाही आहे. तुम्ही तुमचा form first name, second name, third नेमनी भरू शकता. तर यामध्ये दिलेला जो रिप्लाय आहे हा रिप्लाय तुम्ही बघू शकता, रीड करा, तुमच्यासुद्धा लक्षात येईल. त्यामुळे विद्यार्थ्यांचे फॉर्म जेही भरलेले आहे त्यामध्ये त्रुटी नाही आहे आणि विद्यार्थ्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरा, कारण सर्व सी ई टीच्या लास्ट डेट आलेल्या आहे. तर सी ई टीबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.